कुठल्याही देशाची करन्सी ही त्याच्याकडे असलेल्या गोल्डचा किती साठा आहे, रिझर्व्हमध्ये आहे, त्याच्यावरती ती ठरत असते.
रिझर्व्ह.
मग हे असे जेव्हा गोल्डचे रेट अचानक एकदम स्काय रॉकेटिंगने वाढतात, तेव्हा मग करन्सीवरती त्याचा कसा काय परिणाम होतो?
भारताने आता गेल्या 3 ते 4 महिन्यामध्ये, म्हणजे साधारण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये 360 टन सोनं रिझर्व्ह बँकेने स्वतःकडे विकत घेतलं.
अच्छा, विकत घेतलं.
हा, म्हणजे स्वतःकडे आणलं. प्लस आपले जे रिझर्व्ह बाहेर होते, म्हणजे जसे इंग्लंडच्या बँकेमध्ये आपले सोनं सोनं होतं, आपण सेफ गार्ड म्हणून ठेवलं होतं की देशात काय घडलं तर आपल्याकडे पैसे बाहेर असावेत, अशा दृष्टिकोनातून जे बाहेरचं सोनं होतं तेही सोनं सध्या भारताने स्वतःकडे घेतलं. कारण आता युद्धाची साधारण सगळीकडे चलचल आहे, तर मग कुठंतरी आपणही सेफ व्हावं म्हणून 24 तासात काय कशाचे पैसे मिळतात, तर सोन्याचे पैसे मिळतात. ह्या सगळ्या गोष्टीचा जो परिणाम आहे हा सोन्याच्या भावावरती असतो. त्यामुळे असं कुठे युद्ध झालं, काय झालं, कुठे काय घडलं, तर पहिले कशाची किंमत वाढते, तर सोन्याची किंमत वाढते.